नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. महामार्गावरील फलकावर छत्रपती संभाजीनगर नाव झळकणार, संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनाला आले यश. धुळे शहरालगत नागावबारी येथील साई किसन हॉटेल समोरील फलकावर असलेले औरंगाबाद हे नाव आज पांढऱ्या पट्ट्याने झाकण्यात आलेले असून काही दिवसात येथे छत्रपती संभाजीनगर हे नाव अधिकृतपणे झळकणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतीस वंदन करत महाराष्ट्र शासनाने औरंगाबादचे नामकरण छत्रपती संभाजीनगर असे घोषित केले होते. मात्र राष्ट्रीय महामार्गावरील काही ठिकाणी अजूनही जुन्या नावाचे फलक कायम असल्याने धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडने संताप व्यक्त केलेला असून महामार्गावरील दिशादर्शक फलकावर औरंगाबाद हे नाव काढून छत्रपती संभाजीनगर नाव करण्यासंदर्भात काही दिवसांपूर्वी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आंदोलन करण्यात आलेले होते. दरम्यान त्या आंदोलनाची दखल घेत शासनाच्या वतीने या फलकावर पांढरा पट्टा मारण्यात आलेला आहे.
अखंड भारताचे मानबिंदू शूर पराक्रमी राजे छत्रपती संभाजीराजे भोसले यांचे पराक्रमाला तोड नाही. अशा पराक्रमी राजांचं नाव औरंगाबाद या शहराला बदलून त्या जागी त्यांचं नाव देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी संभाजी ब्रिगेडने अनेक वर्षांपासून लावून धरलेली होती आणि त्याचं फलित म्हणून गेल्या तीन वर्षांपूर्वी राज्य शासनाने जी आर काढून औरंगाबाद या शहराचं नाव बदलवून त्या त्या जागी छत्रपती संभाजीनगर असं नामकरण केलेलं आहे. असं असताना देखील आजही हायवेचे दिशादर्शक फलक आहेत, त्यांच्यावरती छत्रपती संभाजीनगर असं नामकरण न करता जे जुनं नाव आहे औरंगाबाद तेच दिसून आलेलं आहे. ते दिसून आल्यानंतर आम्ही प्रकर्षाने याविषयी सात नोव्हेंबर या दिवशी तात धुळे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते मॅडम यांच्याकडे निवेदन दिलं व प्रखर आंदोलनाचा इशारा दिला. आमच्या समवेत त्यावेळी खासदार शोभाताई बच्छाव या देखील होत्या, त्यांनी देखील आमच्या शब्दाला ताकद दिली आणि वेळीच आम्ही इशारा दिलेला होता की दोन दिवसाच्या आत जर हे छत औरंगाबादचं नाव काढून या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असं दिलं नाही तर आम्ही प्रखर आंदोलन करू व त्या आंदोलनाला प्रशासन जबाबदार राहील. त्याची वेळीच दखल घेऊन जिल्हाधिकारी मॅडम यांनी महामार्ग प्राधिकरण यांना आदेश दिले व त्या आदेशानुसार महामार्गावरती जे फलक आहेत, ज्या ठिकाणी औरंगाबाद हे नाव आजही दिसत होतं ते नाव अकरा जुलै अकरा नोव्हेंबर रोजी काढण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता छत्रपती संभाजीनगर हे नाव लिहिण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे असं देखील आम्हाला माहिती जिल्हा प्रशासनाने दिलेली आहे.